मित्रांनो, हा हापूस आहे ना, खायला असा एक नंबर आहे ना. जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर काल संध्याकाळी आम्ही आलोय गावाला आणि मित्रांनो आज सकाळ सकाळ उठून आम्ही आलोय वरती शेताला. तर आंब पाडायला लागला म्हणून म्हणलं चला सकाळ सकाळ आंब जाऊ गावसाय, पडलं वय झाडाखाली. तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आंब खायला या आमच्याकडं. ह्या रायवाळाचाच झाड आहे आणि पुढं हापूसचा आहे, पुढं त्याचे राजापुरी आहे. तर चला मग बघू आज पाड आपल्याला किती मिळता. हा बघा ध्रुवा, बबल्या दादा, राजू दादा, बाबा बबल्या गवस रे आंब किती आपलं पाड कवडं पडला. पाड गवस पाड एक दोन बघू बघू कलर आलेला. हो मित्रांनो काय हा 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 ध्रुवा आंबा खायचा काय? हा खालचं आहे बघ ना. मित्रांनो मित्रांनो बघा दोन पाड गवसला आपल्याला रायवाळ आंब्याचं पण एकदम मस्त लागतं हे. हेरा कलर कसा हेरा बबल्या ए वरती बघू बरं इकडं. हा तर कच्चा आहे का? हा इथला आहे खराब. बबल्या दादा कवडं गवसलं? नको तू ठेव तिथंच. कोणाला आवाज देतो तू? कुत्र्या टोम्याला तो जाऊ दे, बसू दे तिकडे ते आंब्याचा झाडाचा राखण तरी करेन. तो कोणत्या आंब्याचा पडलाय ती किल्ले पाड आहे का? कच्चा आहे का? ये ये घेऊन ये. मित्रांनो बघा हे इकडे झाडाला पाड दाखवी तुम्हाला. हे तीन दिसता इथं. ध्रुवा धर बरं हे हे धरा. हा हा राहू दे. हा हा दे त्याला एक दे. हेरा रायवाळा आंब्याचा. हा हा मग पिकलेला ना पाड आहे. हेरा इथे एक पिवळा झालेला आहे, हे इथे एक आहे आणि इकडे एक आहे. तीन वरती झाडाला पाड, तर ते पण आपण पाडू थोडासा वरती चढून. तर मित्रांनो आंब खायला या आमच्या इकडं. तरी हे वर्षी आवडा नाही झाड आला बरं का, हे रायवाळाचा आवडा नाही. बघू किती आणलं. हे बघा बबल्या दादा ना हे आवड 4-5 पाड आणला खालून. अरे फुटला, हा फुटला का? तर हा हे 4 खाली गवसलं, हे 2 वर गवसला. तो तोतापुरीचा आहे ना? ठेव ना हे असं इथं खाली ठेव, खाली ठेव ना. ठेव खाली. हा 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 कच्चा आहे, हा नको ठेवू. मित्रांनो बघा, हे आवड पाड आपल्याला मिळाला रायवाळ आंब्याचं. सहा पाड मिळाला. आणि हे इकडे एक पडलाय ना सरपणा, हे इथं
तो घाण आहे, घाण आहे.
घाण आहे का? घाण नाही का काय जसं नाही रे, चांगलं आहे, चांगलं आहे, फक्त डाग गाळलेला आहे, वरतून पडलेला आहे. हा धर ते होय तिकडे ठेव,
यो
तो कच्चा इथं ठेव ना.
पण कच्चा आहे.
मित्रांनो हे वर्षी काय आवडा नाही झाड आला बरं का, आवड नाही आंबा आलं थोडंसा, पण खाण्यापुरती आहे. बबल्या
तुझे तर एक पाड आहे.
हा इथं तीन चार पाडावरती
तो काढू का?
कसा काढितो?
काठी ना शाखा आहे ना.
थांब मग काढितो. मित्रांनो आता हे दोन इथलं आहे ना, आपण शेकाट्यानं पाडू हे पाड. तो वरचा बहुतेक हलवायच लागन फांदा. करा बाजूला.
चला बाजूला.
हा बघा, हा पाडायचा आहे. पडला फार गेला ते तिकडे खाली. आणि अजून हा
पडला. फुटलं फुटलं दोघं फुटलं का?
खाली दाखव ना कोणी गेलं. मित्रांनो हेरा ते तिकडे फार खाली गेला.
ते बघा, तो एक तिकडं, तो एक पाल तो तिकडं बघा. इथे एक फाडते, इथे एक फाडते.
ते खालचं दोन लयच भारी, तो तिकडला एक लयच भारी रे.
हा ते फांदी चढावे लागन जावा.
फांदीवर चढ तू मा, थांब मा फांदीवर चढ तू.
होय.
हा हा.
सारखं करताय काय? सारखं करताय.
हा.
2 3 4 5.
झाड तुटन. तू आंबा घे, दोन आंबा.
हॅलो का?
हा.
अरे इकडे एक दुसरा लय भारी आहे.
हा.
हॅलो का?
थांब थांब. हॅलो. पडला दोघ.
दोन तीन पडलं ना?
दोन. आंबा तिकडून खावडून नाही. हॅलो अजून.
नको तेवढंच बस.
इथून अजून आहे. पिकलेला आहे लाल लाल.
कुठं?
हे काय इथून दिसतंय मला. इकडे ये.
तो पडला का पण बाबल्या?
हा?
तो पडला?
कोणता?
तो दिस खालून तो.
तो तिकडून तो पडला.
हा? पडला ना?
हा.
हा, मग
खाली चार पडलं. पप्पा इकडे या. हे हे लाल कलरचे. ते तिकडे दमाली तू आंबा तिकडून जाईन ना. पप्पा इकडे या ना. पिकलेले आंबे इथं दोन.
कुठं?
हे काय इथं? हा हे ते नाही.
कुठलं?
हे इथं इकडचे इकडचं इकडचं.
हा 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 हे नाही, हे नाही अजून पिकलं बाळा.
हा
तो पडला बरं का मित्रांनो. आणि दुसराही एक दोन पडला ते तिकडे खाली.
दमाली
तर आता खाली जा, जा बाबल्या, गोळा करून घेऊन ये. सावकाश रे बबल्या. आणि तो राजू कुणी का खाली गेलाय गावसाय? हे याच्यात एक पडलाय ना बाबल्या सरपणात. हेर बरं तिथं. हे इकडून दिसत हेर ना, वरच्या बाजूला इकडं पुढं. हा तिथं इकडं इकडं पुढं. हा गा नाही काय? बरं या घेऊन.
यो लय मला मग पिकलेला आहे मला.
हा ना थोडं. मित्रांनो बघा, हे खाली चार गवसलेलं आपल्याला पाड.
माझं माझा
हा हे राजूच आहे, राजूच आहे आंबा. राजू तू दुसरा घे ना, चांगला वरती पिकलेला आहे तो.
हा नको.
वरती चला, वरती चला आंबा खायला चला वर. मित्रांनो
पप्पा ते काढून दे ना.
मित्रांनो, आपण ते झाडाचे फांदी हलवून ते खाली पडलेलं ते वरती गोळा करून चालवला. नंतर चार गवसलं खाली, तर आम्ही आता जटलोय खायला. ह्याला पहाड खायला जटलोय आता आम्ही. तर आंब खायला या. धर बरं थांब.
लाजू शेठ.
इथं इथं बसा रे, बसून खा. इथं बसा.
नाही पडलं का?
जाऊ ना तिकडे. पहिल्यांदा हे तर खा.
बघा.
हा.
दोन आंबे.
खावा खावा. मित्रांनो, आता गँग जटले आंब खायला, तर तुम्ही या. माय जटले आता आंब्यावर. ह्यारा सकाळ सकाळ म्हणलं आता हे पाड जेवढं गवसला तेवढ्यावर ताव हाणू. तर आंब खायला या. आणि इथून आंब खाऊन झालं का मग आपण जाणार आहे इकडं पुढं. पुढं पण हापूस या दोन हापूसची दोन झाडा आणि एक, दोन राजापुरीची झाडा.
बापरे.
तिकडे जाऊन नंतर तिकडं काय ते अजून आवड नाही पाडायला लागलं, पण बघू.
राजापूर पाडायला लागलाय.
राजापूर लागलाय का? तर खावा, काय नाही. मित्रांनो, आता इकडं हात धुतलं टाकीवर आणि आता आम्ही निघालोय हापूस आंब्याक पुढं. हापूस आंबा बघू, हापूस आंब्याला किती मिळतं आपल्याला पाड आणि राजापुरी. मित्रांनो, दोन दोन आंब खाल्लं बरं का. ध्रुवानं तर अर्धाच खाला आणि हे चार उरला, तर ते राहू द्या इथं असंच, घरी जाताना घेऊन जाऊ किंवा इथंच राहू द्या शेतात, नंतर आईन त्या इथे. तिकडे गेलो टाकीवर, हात धुतला आणि आता इकडं पुढं हापूस आणि राजापुरीचे झाडा तिकडे जायचं आहे आता आपल्याला. हापूसचं एखाद दोन पाड मिळालं तर चांगलाच आहे. ह्या बघा, ह्या राजापुरीचा झाड होता ह्या, पण याला काय आवड खास आंबं हे नव्हतं. मग आपला हापूसच्या आंब्याचा कलम केला याला. ह्याला पानांवर न कळत आहे तुम्हाला, हापूसचा आहे मस्त आता फुटलाय. अजून पुढल्या वर्षा काही याय बसला त्याला, पुढले एखाद दोन वर्षाने येतील आंबा. काय बघ, त्या खालून फुटलाय, त्या राजापुरीचा पान आहे ह्याला.
हे राजापुरीची पानं बघा, अशी जाड मठानल्या. आणि ह्या हापूसची बघा बारीक आहे याची साईज. त्या खालून तोडलेला आहे, त्याच्या खालूनच फुटलाय खोडातून. आणि ह्या वरती फुटलेला याला कलम केलाय आपला हापूसचा. हापूसचा आहे ना एक नंबर झाड आहे ह्या. इथं आहे ह्या राजापुरीचाच आहे. इथं कसा मुरबाड आहे, मुरम आहे खाली, माती नाही चांगली, त्याच्यामुळे ह्या झाड मठाच वाहत नाही. आवडाच आहे. हे नाही अजून पिकलं काय. इकडून हा, इकडून बरं तसं जरा. आणि ह्या हापूसचा झाड आहे आणि याच्या शेजारी एक आहे. ह्या फार जुना झालाय आता, पण खायला एक नंबर आहे. हे इकडं कलर आला त्या, ते पाडा का असंच हा? असंच होय.
नाही ना काय करेल.
याचा गवतला का नाही पाड? हा हा हा.
इकडे.
मित्रांनो, आपला त्या जुना कुत्रा होता त्या मेला माग, आणि आता ह्या दोन कुत्री आणल्या, बबल्यानं आणल्या. याचं नाव काय बबल्या? धोंड्या. आणि त्याचा मोत्या.
गपरे गपरे.
तर मित्रांनो बघा, हापूस आंब्याचा आवड पाड गवसला, बाबानं आपले गवसून ठेवला. हेरा एक नंबर. ए ध्रुवा, जवळ नको जाऊ. हेरा जबर पाडा. तर हे हापूस आहे ना मित्रांनो, खायला असा एक नंबर आहे ना, जबर. हा मस्त.
गपरे कोंडिया.
हा कच्चा आहे आणि हा एक कच्चा आहे. हे आवडत चांगला 4-5. तर आता हे आपण इळा आहे, आता इळ्यांना कापून खाऊ. तर मित्रांनो, हापूस आंब खायले आता. मागाशी रायवळ खाऊन आलोय, आता हे हापूस खाऊ. आणि राजापूर आता हे तसंच खावन, एक एक खातीन पोरा. आणि राजापूर हे इथे एक ह्या पण हापूसचा झाड आहे, पण त्याचं काय नु लागला का नाही पाडाला. आणि त्याच्या पलीकडून त्या राजापुरीत आहे. तर मग पहिल्यांदा राजापुरीचं झाड दाखवतो तिकडं, आणि नंतर मग याच्या खायला.
कोंडी ए कोंडी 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 आता गाडी गाडी गाडी.
या गेल्या वर्षी झाडा लावले ह्या बारकांनी. ह्या बघा, हा एक हापूस आहे, ह्या जुना झाड आहे.
पण त्याला लय आंब नाही आलं.
ह्या पर
आंबा त्याला लय आंब नाही आलं.
औंधा हे आंब्याला काय आवडा आंब नाही आलं सांगतो बाबल्या. हे काय काहीच नाही. हो हा हा.
मामा ते आंबा तिथं आहे का? किती मोठे
आणि हे आहे राजापुरीचा झाड, याला बरंच आहे हे वर्षी.
मोठे आंबे झाले, मोठे आंबे बाबा. हे बघ ना खाली किती मोठे, देख ना झाड.
बघ ना, हे राजापूर.
मला हे बघायला लयच मोठं वाटतंय ह्यो खालचा. ह्यो.
चला इकडे या, राजापुरीचा बघू एखादा पाड मिळतो का नाही.
ते खालच्या फांदीचा गवत.
जुरीत पडलाय का नाही एखादा इकडे खाली जुरीत
मोठी फांदीचा, मोठी फांदीचा गवत.
नाही पडलाय. इकडे नका येऊ, चला तिकडं.
तो तो तिथं, तो तिथं पडलाय.
कुठं? हा हा हा, पडलाय पडलाय.
तो तो बघ,
थांब, नंतर जाऊ आपण खाली.
कोण पडला? तो तिथं.
ते काय हे इथं नको ना.
तो बघ. हा.
हा, इथं एक पडलाय राजापुरीचा पाड बर का.
कुठं कुठं पडला?
तर आपण इकडून खालून जाऊ आणि नंतर मग काढू.
कुठं? हे बघ ना, इथं आंबा आहे. तिथं पहाड का काय? तो बघ, तो बघ, ते तिथं.
कोणी?
तो तो वरती.
हा, वाटत जरा तसा बर का.
चला. मला एक नाही, नाही, नाही तिकडं.
बाळा कच्च नको तोडू. काय रे, आता पडला ना?
यो इथं गल्ला. हा.
हा, आवाज आलाच.
आताच गल्ला.
मित्रांनो, राजापुरीचा पाड पडलाय बघा, आत्ताच पडलाय. आम्ही इथं आलो आणि पडलाय. बबल्या बघू,
पाडे.
पाड आहे ना? हा हा.
साधं आहे.
आताच पाडा, आता पडला.
आताच पडलाय तो. ते मला वाटलं काय झालं इथं?
<laughs> तू पाड पडला ना?
पडला.
हा, गेले.
थांब थांब थांब.
आंबा दे, नाही तर पडला बिडला तर तो त्याचा वहीन.
बुगा आंबरस होईन त्याचा डायरेक्ट.
हा वहीन त्याचा आंबा.
चल रे, थांब इकडे, मला चिटक ना. हा राजूदा या, राज शेठ. तिकडे नको घुसू लय बाबल्या.
तिकडे नको जाऊ. आपण घरीच खाऊ, घरीच खाऊ आपण दादा आंबा.
बाकी काय नाही का? हा घरी आताच पडला. मला वाटलं काय झाला.
मित्रांनो, आम्ही इथं आलो, इथं बांधणीवरती आलो आणि तेवढ्यात तो खाली पडलाय.
फटाका वाजला काय?
तुला काय वाटलं, फटाका वाजला?
हे,
<clears throat> ए सावकाश रे,
चौकार.
सावकाश घे त्या राजू शेटला. तू थांब इथंच. मित्रांनो, ह्या राजापुरीचा आहे ना, ह्या फांदाड या काय ना लवकर आलेला, त्याच्यामुळं याच म्हणजे पाडा लागला आंब. थांब रे ध्रुवा थांब. तर अजून एखादा बघू बरं आपण आहे का. वाटत तर नाही बरं का अजून एखादा वाया म्हणून. मग बघा तुला आतून अजून एखादा दिसत का. बाबल्या तिथंच थांब. <clears throat>
तो बघ, तोय पाडच आहे.
कोणता?
तो खाली पडलेला
हा
दुरीतला. तो बघ, तो बघ पुढे, तो बघ, तो बघ, तो बघ. अरे बघू.
हा तो तिथं.
ये बरं तू तो पुढं, तो बघ, तो तो तिकडं ते दगड आहे तिथं, तो पाडी.
ए चला माग सारखा तुम्ही, चला चला
कुठं?
खाली चला ना.
धरू.
सावकाश रे. आणि ह्या जांभळीचा झाड माठानले जांभळाचा आहे, पण अजून जांभळा कच्चीच आहे बरं का.
बापरे, खेळत होते काय?
खाली मोकार पडता. बबल्या आण चल, तो
तू कोण तिथं भांडाय?
पाडत आहे का?
तिथं कोण भांडाय?
मित्रांनो बघा, राजापुरीचं दोन पाड मिळाला. एक आपण यायच्या आधी पडलेला हा, आणि हा आपण आल्या आल्या पडला हा.
कोणता तमतम दादा? तू तमतम कोणता?
तर राजापुरीचा आपल्याला पाड मिळाला, हापूसचं आहे आणि रायवाळचं बरंच मिळालं.
हर्षाचा
तर चला आता तिकडे जाऊ, आंब खाया.
कुठं?
का इथं ठेवायचं आंबा?
ये दोन लावू दे.
हा
काय
उंदीर आला, उंदीर खाया.
उंदीर कसं काय काय यो बाई यो यो
कोणता?
ते तिकडे तिला बाबा.
वालचा माझ्या डोक्यात यायचा.
हा हा. मित्रांनो काय
तू बाबा घरी गेला.
घरी गेला का? म्हणजे आपलं वरचा पाड घेऊन जायला लागते ना हापूस.
मानू का?
मित्रांनो इथं बघा हापूसचा पाड, हा एकच नंबर. ह्या हे काय इथं आहे.
कुठं?
मा कसं पप्पाचा एकच नंबर येईल.
नंबर.
बबल्यानं बघितलंय हा पाड. बघा मित्रांनो, बबल्याची नजर लय भारी आहे. मित्रांनो बघा, हे आवड पाड मिळाला आज आपल्याला. हे हापूसचा, हे मधलं, हे दोन राजापुरीचा आणि हे रायवाळचा आपण खाल्लं त्याच्यातलं हे दोनच राहिला. रायवाळचं आहे कमीत कमी 7-8 मिळालेलं पाड आपल्याला पहिल्यांदा आल्या आल्या, त्याच्यातलं खाल्यामुळं हे दोन राहिला. आणि हे हापूसचा आवडा
8 9 का किती मिळालेलं?
9 10, हे 10, हा हे 10 हापूसचा आणि हे इकडे दोन राजापुरीचा पाड. तर आता आवडा आपण घेणार आहे आणि निघणार आहे घरी. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आंबं खायला या आमच्या इकडं. तर चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.